नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. makarSankranti special आपण ह्या ठिकाणी तिळाची चक्की बनवलेली आहे. अगदी नरम ती कसं बनवायचं आणि परफेक्ट न कडक होता अगदी ठिसूळ ही चक्की बनवून तयार होते. अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळ लागतो, अगदी परफेक्ट बनते. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल की ही किती परफेक्ट बनलेली आहे. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे चला तर पाहूया. आता ह्या ठिकाणी आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी आपण तीळ घेतलेले आहेत. अगदी परफेक्ट आपण सेम मेजरमेंट घेतलेला आहे, कमी जास्त केलेलं नाही. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलं आहे, गॅस चालू केला. गॅस आपण सुरुवातीला मीडियम ठेवणार आहोत. एक चमचा इतका आपण साजूक तूप टाकून घेतलेला आहे, बटर टाकलं तरी चालते. आता ह्या ठिकाणी जे गूळ घेतले आहेत ते गूळ आपल्या सुरुवातीला टाकून द्यायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवून आपण पूर्ण गूळ जे आहे ते वितळवून घेणार आहोत. गॅस अगदी फुल करायचा नाही, कारण गूळ खूप लवकर करपला जातो आणि जळला जातो, त्यामुळे गॅस मीडियम ठेवूनच आपल्याला हे वितळवून घ्यायचं आहे. पूर्ण पातळ आपल्याला हे लिक्विड टाईप करून घ्यायचं आहे सुरुवातीला. वेळ जर कमी असेल तर मिक्सरला काढला तरी चालतो आणि खिसला तरी चालतो, पण ह्या ठिकाणी मी थोडेसे मोठेच खडे ठेवलेले आहेत जे की पटकन वितळला जातो. आता 2 मिनिटांमध्ये बऱ्यापैकी गूळ आपला वितळलेला आहे. अगदी थोडेसे खडे राहिलेले आहेत ते सुद्धा अगदी लवकरच वितळला जाईल. आता वितळल्यानंतर आपल्याला थोडंसं चाचणी याची वाट पाहायचं आहे आणि एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि चाचणी आली का नाही आपल्याला चेक करायचं आहे. आता ह्या ठिकाणी गोळी बनत आहे, जास्त पण कडक आपल्याला गोळी बनवायचं नाही. जर जास्तच कडक गोळी बनवलं तर अगदी चक्की जी आहे ती खूप कडक बनते. ह्या ठिकाणी जर नरम आपण चक्कीची आपली चाचणी घेतलं तर अगदी नरम चक्की बनवून तयार होते. आता ह्या ठिकाणी चक्कीची आपली चाचणी जी आहे ती परफेक्ट झालेली आहे. आपण तीळ सुद्धा आता टाकून दिलेला आहे. तीळ टाकल्यानंतर आपला गॅस अगदीच मीडियम करायचा किंवा बंद केला तरी चालतो, कारण मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करते वेळेस खूप लवकर घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं ह्या ठिकाणी गॅस बंदच करायचा आहे. आता ह्या ठिकाणी आता पूर्ण तीळ जे आहे ते गुळामध्ये मिक्स होतील असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी मी गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू केल्यामुळं थोडंसं पातळ झालेलं आहे, कारण गॅस बंद केला होता, एकदम घट्ट झालं होतं. त्यामुळे आता आपण गॅस चालू केला की जे गूळ आहे ते थोडं आणखी पातळ होतो. 1-2 मिनिटाकरता असंच मिक्स करून घ्यायचं, जे की तीळ पूर्ण गुळामध्ये मिक्स होतील. आता ह्या स्टेजला आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता ह्या ठिकाणी गॅस बंद केल्यानंतर पोळपाट किंवा ओट्यावरतीच मी ह्या ठिकाणी थोडंसं तूप लावत आहे. तुम्ही पोळपाट घेतला तरी चालते. अगदी थोडंसं असं पसरावून घ्यायचं बोटाने, म्हणजे आपण जे गूळ चिक्की टाकणार आहोत ना ती चिकटणार नाही, त्यासाठी तूप लावून घेतलेलं आहे. आणि कढईमध्ये जे आपण आता तिळाचं गुळाचं आपण जे मिश्रण केलेलं आहे ते आता ह्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला टाकून द्यायचं आहे. सुरुवातीला जरी ही पातळ वाटलं अगदी खूप लवकर ही घट्ट होतं, त्यामुळे वेळ लागत नाही. आता टाकल्यानंतर 1-2 मिनिट आपल्याला थांबायचं, हात न लावता किंवा लाटणंही लगेच लावायचं नाही.
आता थोडंसं आपण आता ह्या ठिकाणी लाटण्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचं आहे. जर खूपच पातळ पाहिजे असेल तर थोडंसं प्रेस करून लाटायचे किंवा जाड चक्की ठेवायची असेल तर थोडं हलक्या हाताने लाटलं तरी चालते. आता ह्या ठिकाणी मी जाडच ठेवलेलं आहे, त्यामुळे हलक्या हातानेच लाटलेलं आहे, जास्त पातळ केलेलं नाही. ह्या ठिकाणी अगदी ठिसूळ आणि परफेक्ट हे चक्क्या बनवून तयार होतात. लाडू बनवण्यासाठी तर खूप वेळ लागतो किंवा पोळण्याची पण शक्यता असते, त्यामुळे चटके बसतात. अगदी त्याच पद्धतीने जर आपण ही अशी चक्की केली तर एका चक्कीमध्ये किंवा लहान आकाराच्या चक्क्या जर कट केल्या तर लाडूसुद्धा करण्याची गरज नाही. संक्रांतीमध्ये तुम्ही असे जर चिक्क्या करून ठेवलं तर अगदी तुम्हाला सर्वांना देण्यासाठी एक एक पीससुद्धा अगदी सोपी पद्धत आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी लाटून तर झालेला आहे. आता आपल्याला लगेचच कट करायचा आहे, जास्त वेळ आपल्याला ठेवायचा नाही, नंतर कट होणार नाही किंवा तुकडे पडतील किंवा चांगला आकार येणार नाही, त्यामुळे थोडंसं आपल्याला लवकरच कट करून घ्यायचं आहे. कटरने करा किंवा सुरीने केलं तरी चालते. आता ह्या ठिकाणी लहान मोठ्या आकारात आपल्या कुठल्याही आवडीनुसार आपण आकार ह्या ठिकाणी देऊ शकतो किंवा एखादं गोल टोपण घेतलं त्या टोपणनं जरी केलं तर गोल आकार सुद्धा देऊ शकतो. अगदी पण आपल्याला इथे वेळ न घालता खूप लवकर ही प्रोसेस करायचं, नंतर आकार येणार नाही. अगदी ठिसूळ आपल्या ह्या चक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कट करताना सुद्धा असेल की किती ह्या ठिसूळ आणि किती खुसखुशीत आपल्या ह्या तिळाच्या चक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ह्या चक्क्या कशा वाटल्या एक कमेंट करून सांगा किंवा थोडाही व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा किंवा चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. makarSankranti special आपण अगोदर सुद्धा काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तीळ आणि चिक्कीचे, आपण ते सुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आता ह्या ठिकाणी पूर्ण आपण कट करून घेतलेले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी परफेक्ट आपल्या ह्या चक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.